नवीन वर्ष चालू झालं की आपल्यातसुद्धा एक नवेपणा आलाय असं वाटतं, एक नवीन एनर्जी येते, खूप पॉझिटिव्हिटी येते. खरं तर प्रत्येक दिवस हा नवीन असतो, आपण सुरुवात करू शकतो, पण तरीसुद्धा हे नवीन वर्ष म्हटलं की खूप सारं motivation घेऊन येतं आणि खूप साऱ्या आपल्या मनातल्या इच्छा, खूप सारा आनंद आपल्याला या वर्षात घ्यायचा असतो आणि त्यासाठी आपण पहिल्या दिवसापासूनच सुरुवात करतो. तर नमस्कार, पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि अपेक्षा करते की तुम्हीसुद्धा खूप छान सेलिब्रेट केला असेल New Year आणि बऱ्याचशा गोष्टींची आजपासून सुरुवातसुद्धा केली असेल आणि अपेक्षा करते की या सुरुवातीमध्ये तुमचा हा 1 तास किंवा डेली वर्कआउट तुम्ही नक्कीच ॲड केलं असेल. कसं आहे ना, वेळ कुणाचकडे नसतो, मग वर्किंग असू देत किंवा हाऊसवाईफ असू देत, स्त्री पुरुष कुणाकडेही वेळ नाही आहे, पण तो वेळ काढावा लागतो. नेहमी माझ्याकडे वेळच नाही आहे, मला खूप काम आहे हे एक्सक्यूज न देता स्वतःवर प्रेम करत असाल किंवा स्वतःचा थोडा जरी विचार करत असाल ना, तर सुरुवातीपासूनच थोडं वर्कआउट करणं चालू करा. वय किती आहे मॅटर करत नाही, तुम्ही ज्या वयात वर्कआउट सुरू करू शकता, योगा, एक्सरसाइज बरेचसे ऑप्शन आहेत जे तुमच्या बॉडीला सूट करतं किंवा ज्याची तुम्हाला जास्त गरज आहे त्याची सुरुवात मला वाटतं की खूप छान आपण इथून सुरुवात करू शकतो. आणि बरेचदा काय होतं, आपण सुरुवात तर करतो, आता बघा जिममध्ये इतकी गर्दी दिसेल ना, पूर्ण जिम भरलेलं दिसेल, म्हणजे रस्त्यावर माणसं चालणारी दिसतील, हे सगळं motivation आपल्याला सुरुवातीला तर मिळतं, पण आपण हे motivation किती दिवस चालवू शकतो किंवा किती दिवस आपल्यात ती एनर्जी असते हे सुद्धा आपल्यावरच आहे. नाहीतर हा महिना केल्यानंतर आपण आपलं motivation विसरून जातो आणि आपलं काय टार्गेट होतं किंवा आपल्याला काय करायचं होतं हे सुद्धा विसरून जातो. सुरुवात करा, पण ते सुरुवात ना शेवटपर्यंत झाला पाहिजे त्याचा एंड, किंवा मग ती कंटिन्यू आपण करत राहिलो पाहिजे, ह्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर माझी सुद्धा आजच्या दिवसाची सुरुवात वर्कआउटपासून झाली. खूप लाईट वर्कआउट मी करणार आहे आज, तेवढं हेवी करणार नाही आहे, कारण घरी शूज न घालता तेवढं वर्कआउट होत नाही. आणि मला वाटतं की या नवीन वर्षात ना 90% लोकांच्या New Year रिझोल्युशनमध्ये यावर्षी वेट कमी करायचं आहे असं टार्गेट लिहिलेलं असतं किंवा हा पॉईंट लिहिलेलाच असतो.
पण वेट कमी करणं म्हणजे नुसतं एक्सरसाइज किंवा जिम करणं हेच नाही आहे, हाही खूप मोठा भाग आहे. पण या व्यतिरिक्तसुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत. माझं वेट ना खूप जास्त असं वाढलं नाही आणि त्यासाठी मी माझ्या डेली रुटीनमध्ये खूप गोष्टी फॉलो करते. जर असं तुम्ही मला बघितलं तर बऱ्याच जणी माझ्या मैत्रिणी मला म्हणतात की तुला वर्कआउटची किंवा वेट कमी करायची अजिबात गरज नाही आहे, तू बरोबर आहेस. पण मला माहिती आहे की माझ्या हाईटनुसार माझं थोडं वेट जास्त आहे, थोडं पोट सुटलेलं आहे, त्यासाठी मला वर्कआउट किंवा डाएट करणं गरजेचं आहे. आणि लवकरच मी तुमच्याशी ना आपलं वेट कंट्रोलमध्ये राहण्यासाठी किंवा ते वाढूच नये यासाठी काय मी करते किंवा काय करावं हे सुद्धा शेअर करेल. तर आज घरच्या घरी वर्कआउट केलं कारण रियांशच्या सुट्ट्या चालू आहेत आणि हे मागचे 7 ते 8 दिवस इतके आरामात गेले ना, म्हणजे उशिरा उठणं आणि मी खूप झोपाळू आहे आणि मलासुद्धा या गोष्टीचं कधीकधी वाईट वाटतं की इतकी झोप मला काय ते सकाळी उठून मी लगेचच माझ्या कामांना का सुरुवात करत नाही, पण झोप माझी इतकी प्रिय आहे ना. तसंच रियांशचं, तो सुद्धा 9-10 वाजेपर्यंत झोपतो, त्याला उठवलं नाही ना तर तो स्वतः उठणारही नाही. पण आज नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून त्यालासुद्धा लवकर उठवते आणि सगळं ना लवकर लवकर झालं पाहिजे असं आपल्याला या दिवशी वाटतं. तसंच मी सुद्धा लवकर करण्याचा प्रयत्न करेल. आज फर्स्ट डे आहे तर अश्विनला सुद्धा ऑफिसला जायचं आहे. नवीन दिवसाची सुरुवात सगळ्यांनाच छान व्हावी असं वाटत असतं, म्हणून प्रत्येकाची आपापली धावपळ चालू असते. सकाळी सकाळी छान देवांची गाणी लावली आणि गाणी ऐकत ऐकत आता पुढची कामं म्हणजे आता सगळ्यात आधी देवपूजा करून घेते. आणि जसं काल घर स्वच्छ केलं होतं, आता तसंच देवपूजेच्या आधी थोडंसं देवघरही क्लीन करून घेते, म्हणजे कपडा चेंज करते, थोडं पुसून घेते. देवघरही तेवढंच सुंदर आणि प्रसन्न दिसायला हवं. आज देवपूजेसाठी खूप सुंदर मला फुलं मिळाली आणि पिवळी किंवा व्हाईट आणि पिवळ्या कलरची फुलं इतकी सुंदर दिसतात ना या लाल कापडावर, ते उठून दिसतं पूर्ण देवघर. आणि पहिल्यांदा जेव्हा कोणी घरी येतं त्यांना देवघर तर आवडतंच, पण देवघर ना भरलेलं दिसतं, म्हणजे खूप सारे देव दिसतात. तर हो, आहेत माझ्याकडे बरेचसे देव, पण आता जेवढे आहेत ना मी तेवढेच ठेवणार आहे, कारण ऑलरेडी पूर्ण ज्या स्टेअर्स आहे, पायऱ्या आहेत त्या मस्त भरलेल्या दिसतात आणि पूर्ण घर आता देवघर आता मस्त सेट झालेला आहे. आता त्यामध्ये काही आणखी ॲडसुद्धा मी करणार नाही, कारण आपण एखाद्या देवाची मूर्ती ॲड केली तर नुसतंच तिथे गर्दी करावी म्हणून नाही, पण खरंच आपण त्या देवांचं करू शकतो का हाही विचार करावा. असो, याबाबत सगळ्यांचे आपापले विचार असू शकतात. म्हणजे कोणाला पूर्ण देवघरामध्ये ना छान एक मोठी मूर्तीसुद्धा ठेवावीशी वाटते आणि तीसुद्धा खूप सुंदर दिसते. तर मस्त सुंदर अशी माझी देवपूजा झाली आहे.
त्यानंतर मी ब्रेकफास्ट केला, कारण जसं मी बोलले आज अश्विनला ऑफिसला जायचं होतं आणि म्हणूनच मला पूजा करायची होती आधी, कारण देवाला नमस्कार करून छान आशीर्वाद घेऊन मग घराबाहेर पडले तर कसं छान वाटतं. आणि हे काम खरं तर देवपूजेच्या आधी करते, म्हणजे उंबरठा लेपन आणि रांगोळीचं. पण म्हटलं ठीक आहे, ज्या कामाची जास्त गरज आहे ते काम आधी करावं. आणि उंबरठा लेपनही मस्त करून घेतलं. आज सगळं पॉझिटिव्ह वाटावं, पॉझिटिव्ह एनर्जी घरात यावी, घरातील जे लोकं आहेत त्यांना तर वाटेलच पॉझिटिव्ह, पण आज जर कोणी घरात आलं तर त्यांनासुद्धा छान प्रसन्न वाटावं म्हणून असं हळदीचं लेपन करून घेतलं. आणि अगदी छोटीशी सुंदरशी स्वस्तिकची रांगोळीसुद्धा काढणार आहे. खूप मोठी रांगोळी नाही, कारण अजून बॅक टू बॅक मला बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. तर सुंदर असं स्वस्तिक काढलं आणि उंबरठा लेपनसुद्धा केलं. या नवीन वर्षात आणखी एक काम आपल्या स्त्रियांना करायचं आहे, ते म्हणजे स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे आणि स्वतःला काय करायचं आहे याकडे लक्ष द्यायचं आहे. नाहीतर आपलं काय होतं, सकाळी उठल्यापासून घर, घरातील कामं, मुलं, फॅमिली या सगळ्यांमध्ये आपण इतकं बिझी होऊन जातो आणि शेवटी आपल्याकडे एकच वेळ वाक्य असतं, माझ्याकडे वेळ नाही आहे म्हणून मी काहीच एक्स्ट्रा करू शकत नाही. पण एक वेळापत्रक बनवा, आठवड्याचं, महिन्याचं, त्यानुसार कामं करा आणि त्यातून स्वतःसाठी वेळ काढा. म्हणजे आपण कसे होतो आणि आत्ता कसे झालो आहेत असं आपल्याला वाटायला नको, तेवढाही चेंज आपल्यामध्ये झाला नाही पाहिजे. आता वयानुसार थोडेफार चेंजेस होतातच, पण आपलं राहणीमान, आपलं नॉलेज या सगळ्या गोष्टींकडेही आपल्याला तेवढंच लक्ष द्यायचं आहे. म्हणजे काळाबरोबर जगायचं आहे. जिथे आपण राहतो, जिथली लोकॅलिटी जशी असेल ना, तिथल्याप्रमाणे आपल्याला वागण्याचा किंवा राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर I hope यावर तुम्ही काम करण्याचा प्रयत्न कराल आणि ते सुद्धा सुरुवातीपासूनच. तर आज जेवणामध्ये फार काही विशेष नव्हतं, एक गोडाचा पदार्थ बनवायचा आहे आणि बाकीचं सगळं साधं जेवण बनवायचं आहे. तर आज मी डाळ पालक जशी साधी बनवते तशी चपात्या आणि आज गोडाचं काहीतरी गोड हवं, देवाला नैवेद्य दाखवायचं आहे आणि एक गोडापासून सुरुवात झाली ना की छानही वाटेल म्हणून मी शेवया बनवल्या आहे. पण शेवयांचा जो प्लान आहे तो पूर्ण फसला, कारण या ज्या शेवया होत्या त्या इतक्या बारीक होत्या ना की त्या भाजताना किंवा दूध टाकल्यानंतर त्याचा हलवाच झाला. पण तरीही गोडाचं तर बनलं आहे. मला ॲक्च्युली हलवा बनवायचा होता खरं तर गाजराचा, पण ठीक आहे, मला वाटलं की शेवया आहेत, तुम्ही बघू शकता तो एकदम हलवा दिसतोय, पण ठीक आहे, असं साधं आज जेवण बनवलं.
आज रियांशच्या सुट्टीचा शेवटचा दिवस, उद्यापासून शाळा चालू होणार, म्हणून त्यालाही इतकं हे वाटत होतं की आज सकाळीच तो खेळायला पळाला ब्रेकफास्ट करून. आणि घरात मी एकटीच होते तर कामं तर होतीच, बॅक टू बॅक कपडे जे वाळलेले आहेत त्या घड्या करणं, नंतरचे कपडे धुणं. तर मी टीव्हीवर मस्त अशी जुनी गाणी लावली. इथे इश्क बिना क्या जीना यारो हे गाणं चालू आहे, खूप मस्त वाटतात ऐकायला, तेही एकांतात. त्यानंतर रियांश आला आणि खेळून आल्यानंतर त्याला इतकी भूक लागली की त्याला जेवायला दिलं. आत्ता 1:30 वाजल्यात, मलासुद्धा भूक लागली होती, पण अश्विन यायचे होते. म्हटलं की ते आल्यानंतर आम्ही दोघंजणं एकत्रच जेवायला बसू. आणि आणखी एक मला या वर्षात सुरुवातीपासूनच एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे रियांशकडे थोडंसं जास्त लक्ष द्यायचं आहे. आता तो फोर्थमध्ये आहे, आता कसं 1-1.5 महिन्यानंतर फायनल एक्झाम येईल, त्यानंतर तो फिफ्थमध्ये जाईल आणि आता ट्युशन वगैरे काही नाही आहे, त्याचा अभ्यास मीच घेते आणि पुढच्या वर्षीसुद्धा मीच घेईल अभ्यास. तर याकडे थोडंसं मला जास्त लक्ष द्यायचं आहे, म्हणजे त्याच्या अभ्यासाकडे किंवा थोडंसं त्याच्या शिस्तीकडे, कारण मुलं असले ना घरात की घरातलं वातावरण वेगळं असतं आणि मुली असल्या की घरातलं वातावरण एकदम सॉफ्ट, म्हणजे काहीच आरडाओरडी नाही. ज्यांना मुलं आहेत ते नक्कीच याशी रिलेट करू शकत असतील. मुलं असले की वातावरण थोडंसं भडकलेलं किंवा चिडचिड जास्त असते, कारण मुलं असतातच तशी, लहान मुलं स्पेशली, आणि मुली एकदम नाजूक छान, सुरुवातीपासूनच त्या सगळं ऐकणाऱ्या असं वातावरण असतं. म्हणून घरातलं वातावरण मुलगी किंवा मुलगा असेल तर थोडंसं बदललेलं असतं. आता त्यातही अपवाद आहेत, मुलंही कधी-कधी खूप शांत बघायला मिळतात, पण रियांश ना लहानपणापासूनच चंचल आणि खूप खोडकर आहे, म्हणजे दिवसातून एक दोनदा तरी ओरडा त्याला खायचाच असतो. तर सकाळच्या गडबडीत ना माझं महत्त्वाचं आणि आवडीचं काम मी विसरून गेले होते आणि जो ड्रेस घातला होता तोही चेंज केला. कारण सकाळी सकाळी जे वातावरण असतं तेव्हा छान वाटतं, पण दिवसभर मी तो कॅरी नाही करू शकत, ती ओढणी आणि ते सगळं. मग चेंज केलं आणि झाडांना पाणी टाकायचं राहून गेलं होतं. हे सुट्टीचे दिवस मस्त गेले, मस्त एन्जॉय केला आणि त्याच्यासोबत मीही एन्जॉय केला. म्हणजे बुक काढलंच नाही किंवा अभ्यास केलाच नाही जसा पाहिजे तसा. आता उद्या स्कूल आहे आणि प्रोजेक्टचं सबमिशनही आहे, तर एक दिवस आधी आमचं पटापट प्रोजेक्ट सबमिशनची तयारी चालू आहे. तर बऱ्यापैकी ना आता जे प्रोजेक्ट मिळतात ते इतके हार्ड असतात की लहान मुलं तर ते करूच शकत नाही. म्हणजे ज्या स्टँडर्डचे आहेत, सपोज रियांश 4th स्टँडर्डचा आहे, तर इतकं हार्ड प्रोजेक्ट मिळालं ना की त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त गोष्टी तर आपल्यालाच सर्च करून त्या मुलांकडे द्याव्या लागतात. फक्त रायटिंगचं काम ते करतात, बाकी सगळं आपल्याला मॅनेज करावं लागतं, जसा काही तो आपलाच प्रोजेक्ट आहे. पण मला माहिती होतं की तो प्रोजेक्ट मला माहिती होता, माहिती म्हणजे बऱ्यापैकी आयडिया होती. ट्रेडिशनल अटायरचा तो प्रोजेक्ट होता आणि मी महाराष्ट्र नऊवारी आणि कुर्ता पैजामा असा ट्रॅडिशनल अटायर चूज केला आणि त्या बाबतीत थोडंसं लिहायचं होतं, त्यानंतर थोडं ड्रॉइंग काढायचे होते आणि काही रेडीमेड जे पिक्चर्स येतात ते लावायचे होते. तर पटापट आम्ही दोघांनी मिळून प्रोजेक्ट सबमिशनचं काम केलं आणि अश्विनचं काम चालू होतं. तर संध्याकाळ झालीच आहे. संध्याकाळी आम्हाला मंदिरात जायचं आहे दर्शनासाठी. सकाळी कसं खूप घाई झाली होती आणि अश्विनही घरी नव्हते, गाडीही घरी नव्हती. तर सकाळी आम्ही दोघंजणं गेलो असतो, पण म्हटलं की सोबतच जाऊ सगळे, कारण दर्शनाला सोबत गेलो की मग सोबत जाणं होतं, नाहीतर मग आम्ही दोघंजणं गेलो असतो तर मग अश्विन एकटे गेले नसते. तर आता हे कंप्लीट करते आणि त्यानंतर दत्त मंदिर जवळ आहे तर दत्त मंदिरात जाते. आज खूप गर्दी होती आणि नेमकं आरतीच्या वेळेस आम्ही गेलो म्हणून अजूनच गर्दी, पण छान दर्शन झालं. आणि परत एकदा देवांचे खूप खूप आभार. मागचं 2024 खूप छान गेलं. आता हे नवीन चालू झालेलं वर्ष आहे, नवीन दिवस, परत एकदा देवाच्या आशीर्वादाने सुरुवात करते आणि हे सुद्धा वर्ष तेवढंच छान जाऊ देत, तुझे आशीर्वाद आम्हा सगळ्यांना मिळू देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर इतकी गर्दी होती ना की समोरून मला फोटो क्लिक करता आला नाही. परत एकदा मी मंदिरात गेले आणि तुम्हाला दिसावं म्हणून दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. तर आता घरी आलो, बघा प्रिंटआउट आहे त्याच्या हाती. आता जे थोडंसं प्रोजेक्टचं काम राहिलं आहे ते करते आणि एक 2-3 दिवसामध्ये ना माझी किट्टी आहे, तर त्यासाठी थोडंसं मला सामान आणायचं होतं, ते सामान मी आणलं. आता रात्रीच्या म्हणजेच डिनरची तयारी करते. आणि असा गेला एकदम नॉर्मल दिवस होता, आज काही असं स्पेशल केलं नाही. ऑफिस होतं त्यामुळे कुठे लांब किंवा बाहेर जाता आलं नाही, पण तरीही घरी राहूनही खूप छान दिवस गेला, अगदी मनासारखा. आणि तुम्ही काय सेलिब्रेट केलं नक्की मला सांगा. आणि परत एकदा नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि तुमचंसुद्धा प्रेम आशीर्वाद असंच यावर्षी मला मिळू देत अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओला इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. बाय.